गेल्या आठवड्यात बॅक टू बॅक मुंबईच्या ट्रिपा लागत होत्या, त्यामुळं कुठंतरी ब्रेक घ्यायचा म्हणून एक दिवस सुट्टीवरती आलो आहे. तर आज संभाजीनगरला आलो आहे. इथं आल्याच्या नंतर आमचा पहिला स्टॉप आहे घृष्णेश्वर मंदिर, दुसरा आहे वेरूळ लेणी, तिसरा आहे देवगिरी किल्ला आणि चौथा आहे अजिंठा लेणी. एका दिवसात एवढं सगळं करायचा प्लॅन आहे, तर ते होईल का नाही माहीत नाही. आणि सेम डे रिटर्न व्हायचा पण प्लॅन प्लॅन आहे, का तर थोडं बजेट टाईट आहे गड्यांचं आमच्या, माझं नाही पण गड्यांचं बजेट टाईट आहे, त्यामुळं सेम डे रिटर्न व्हायचा प्लॅन आहे. तर होईल का नाही काहीच माहीत नाही, त्यामुळं आलो आहे. एका दिवसात रिटर्न व्हायचं होतं म्हणून रात्रीच्या बारा वाजता पुण्यामधनं निघलो आणि संध्याकाळी म्हणजे पहाटे सहा वाजता इथं आलो घृष्णेश्वर मंदिरला. तर इथं एवढी गर्दी नव्हती, पण तरी पण अर्धा तास लागलाच दर्शन व्हायला. तर आता मंदिरातच आहे परिसरात. येताना तुमच्याकडे जर सी एन जी गाडी असेल तर <laughs> पुण्यातूनच सी एन जी भरून या, का तर तिथून पुढं सी एन जी भेटेलच याची काही गॅरंटी नसते. मी रात्रीच आलो त्यामुळं मला शिरूरमध्ये शेवटचा सी एन जी मिळाला. म्हणजे इथवर येऊस तर सी एन जी होता, वाटेत सी एन जी पंप पण लागले, पण रात्र असल्यामुळं किंवा तिथं गाड्या येत होत्या त्यामुळे सगळे सी एन जी बंद होते. आणि दिवसाचं पण पुणे सोडलं तर पुण्याच्या बाहेरच्या सी एन जीची एवढी गॅरंटी देऊ शकत नाही की बाबा सी एन जी असेलच म्हणून, त्यामुळं पेट्रोल गाडीमध्ये थोडं शिल्लक राहू द्या. म्हणजे आम्हाला तर याची जाणीव होती की सी एन जीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे माझ्या गाडीमध्ये पेट्रोल होतं, पण सी एन जीच्या भरोश्यावर आलो असतो तर शंभर टक्के फसलो असतो. आतापर्यंत सी एन जी आहे गाडीत. शेवटचा सी एन जी मला शिरूरमध्ये लागला, शिरूरमध्ये फुल केला, शिरूरपासून गाडी इथपर्यंत आली. आता इथून पुढे कदाचित पेट्रोलवर पण फिरवा फिरवावा लागू शकते, किंवा आता सकाळ झाली आहे त्यामुळं इथं जवळच आहे वाटतं एक सी एन जी पंप, अजून मी सर्च केला नाही, त्यामुळं आता करतो सर्च. आमचं दर्शन झालंय वीस मिनिटात आणि फोटो काढायला त्याला पाऊण तास. अरे भावांनो चला, आपल्या पुढचं पॉईंट बी कव्हर करायचे.
जाऊ थांब, जाऊ जाऊ.
चालू आहे का? वर बघ, चालू आहे का?
चालू आहे चालू आहे.
कस काय कस काय मध्ये मग
किती दिखावपणा करावा.
चालू आहे.
पिले यो ब्लॉग शंभर टक्के टाक. ही असली माझे मित्र मानव यांची गाड्या चालू नाही.
तुमची लायकी आहे का चार चाकीत फिरायची?
गाड्या.
वेरूळचे लेणी बघायला आलोय आता. चाळीस रुपये तिकीट आहे. चांगली गोष्ट म्हणजे ऊन नाही आणि वाईट गोष्ट म्हणजे पावसाचं वातावरण चालू आहे. पाऊस आला तर सगळी वाट लागन, तर खूप पाऊस नाही यावा.
मग बाजू मग आम्ही तू पाडली.
किनू भुईया किनू भुईया किनू भुईया.
ही आहे वेरूळची लेणी आणि असं बोललं जातं की ही एकाच खडकामध्ये कोरलेली कलाकृती आहे. एकाच खडकात कोरलेली कलाकृती असं बोललं जातं की याला वरून खाली कोरीत आले होते. आता मला प्रॉपर माहित नाही, पण जेवढं माहित आहे तेवढं सांगतो.
आता हे जे दृश्य दिसतंय तुम्हाला, हे वीस रुपयाच्या नोटेवर छापलेलं आहे.
राईट. एक दोन तीन.
अरे वीस रुपये नोट माझ्याकडे बी आहे का? हे जे नक्षीकाम आपल्याला दिसतंय हे कुठल्या मशीननी नाही तर छनी आणि हातोड्यानी केलेलं आहे असं इथले लोक बोलतायत.
सुद्या
तुम्ही आतापर्यंत बऱ्याच प्रकारचे स्वयंपाकघर बघितले असतील, पण असं स्वयंपाकघर कधी बघितलं नसेल. <laughs> हे काय डायरेक्ट <laughs> दगडामध्येच जेवण बनवत होते का काही नाही सांगता येत, पण हे जेवण बनवायसाठीच वापरलं जायचं असं इथले लोक बोलतायत. आणि हे जे खड्डे दिसत आहेत हे उखळ आहेत, उखळं म्हणजे जे यातून आपण कुटीतोच ना मिस्करचं काम हे.
पहिले पाहिला ना, याच्या बरोबर आम्ही आलो.
व्हिडिओ मी जरा स्किप करतोय आणि लेणी क्रमांक बारा. आता डायरेक्ट आम्ही तुम्हाला दुसऱ्या लेणी क्रमांकावर घेऊन जातो.
आपण कुठं लय प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, वाकडे तिकडे दाखवायचं कसं ते
सभा मंडप आहे,
खतरनाक केला काही.
परत आपल्या ध्यानात आलं पाहिजे आपण इथं आलतो बुवा.
सभा मंडप आहे.
ह्याला सिमेंट नाही लावलं वाटतं, हे लय सरळ आहे. हा आहे प्युअर दगड आणि दगडाच्या आतमध्ये पाण्याची टाकी. थांबा एक मिनिट, जरा उजेडाची कमतरता आहे. पाणी आहे आतमध्ये, किती खोल आहे सांगता येत नाही, पण काळं काळं दिसतंय आणि फार मोठी गुफा अशी दिसते. गौतम बुद्धांची मूर्ती म्हणजे लेणी कोरलेली, हात तुटलेला आहे असं बोलतायत की इंग्रजांनी तोडलेले, किती खरं किती खोटं काय माहित नाही, पण असं बोलतायत. काय नाही, निघा चला.
अजून एक पाण्याची टाकी आहे अंडरग्राऊंड आणि दगडाचीच आहे. किती मोठी आहे ती सांगू शकत नाही, पण पाणी दिसतंय, बंद केलेली आहे सध्या. चला निघा. गड्यांचं तीन चार स्पॉट करायचं नियोजन आहे आणि वेरूळची लेणी नेम्यात झालेत बघायचे, तवरच दमलेत गडी, गेटवरूनच माघारी फिरत आहेत. काय आहे गडी आतमध्ये काय दमान रे, शेवट आले खाली. अनेक वर्ष एकाच जागेवर एकसारखं पाणी जाऊन त्या खडकांना सुद्धा वळणं पडलेली आहेत. खाली इथं पुढे धबधबा आहे, तो खालून दिसेल. पाणी जाऊन जाऊन इथं इतका खड्डा पडलेला आहे की इथून पाणी जातंय आणि डायरेक्ट पुढे निघतंय, <laughs> इथून जातंय आणि पुढे निघतंय. म्हणजे हे फार वर्षापासून चक्र चालतंय.
रेटिंग बिटिंग
गडी वेरूळच्या लेणीला जितकं कटाळ्यात की देवगिरी किल्ला चढते म्हणून काय गॅरंटी वाटत नाही, तरी पण गाडीत येऊन बसलोय गडीभर.
देवगिरी नाही, दौलताबाद.
आता चाललो देवगिरीला. दौलताबाद देवगिरी एकच आहे भाऊ.
हा का?
मग हा तीन चार लेण्या तर तशाच हुकिवल्या, मुखदर्शन पण घेतलं नाही. गडी डोंगर डोंगराने हिंडत आलं, परत खाली आलं. आता चाललो तिकडं.
लाका लय चार्जिंग राहिले.
गडी सकाळी सकाळी पोहे खाऊन गेलं तर इतक्या भुका लागल्यात. आणि इथं समर्थ हॉटेल आहे, तर गड्यांना चांगलं काहीतरी खायचंय. तर म्हणलं चांगलं खायचं ना, आता काहीच नाही भेटायचं, चला इथं गपचिप.
काहीतरी करू जुगाड.
गाडीत सीएनजी आलाय शेवटच्या गाडीवर आणि सीएनजी भरायला दहा किलोमीटर रिवर्स जावं लागतंय. आता वाजले दोन आणि सीएनजी भरायला गेलो तर एक तास सहज जाणार आहे का, तर तिथं लाईन असणार आहे आणि तिथं बी सीएनजी भेटन का नाही का तर सांगता येत नाही का, तर गाड्या इकडं सगळ्या सगळ्या पंपावर गाड्याच आहेत, त्यामुळे सीएनजी भेटन का नाही त्याचे पन्नास पन्नास टक्के चान्स आहे. जर तिकडे गेलो सीएनजी भरा तर एक तास तर सहज जाणार. त्यामुळे आम्हाला वाजते तीन तीन वाजता जर आलो तर आमचा देवगिरी किल्ला चढून होईन का नाही ह्यो मोठा लय मग प्रश्न आहे. त्यामुळे आता नाईलाजाने आम्ही देवगिरी किल्ल्याकडे चाललो. आता बघू काय होतंय. आता वेरूळची लेणी इतकी चढून आलो तर ह्यो किल्ला चढायची इच्छा तर नाहीये, पण आता इतक्या लांब आलोय म्हणले एमटी जाणं पण म्हणजे तसंच जाणं पण चांगलं दिसत नाही ना. नशिबाने लय साथ दिली. दौलताबादच्या किल्ल्यापासून तीन किलोमीटर वरती सीएनजी पंप होता.
आमच्या बाबत असं का कधीच नाही घडत की बा कस्टमरला पिकअप करायचंय आणि लगेच सी एन जी भेटला. मित्रांसोबत असल्या लगेच होतंय. काय विषय. जेवण करून देवगिरी किल्ल्यावरती आलो होतो, तर इथं मॅपवरती टाकल्यावरती समजलं की तीन किलोमीटरवरतीच एक सी एन जी पंप आहे. तर सी एन जी पंप पंपावरती सी एन जी लकीली भेटला, तर भरून आलो सी एन जी. आता परत इथं आलो तर वरती चाललो, आता बघू काय होतंय. हे रिअल आहे का? म्हणजे त्या काळात जे होते तीच आहे का?
तो बसला खालची गाडा नसेल.
हे काय प्र प्रकार आहे?
रायगड जिल्हा रायगड.
बघितला का आपण?
फुल भरत असन पावसाळ्यात.
अरे अजून बी लई खोल असू शकतंय.
लई खोल असू शकते ना, आता शिकतं स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे
तिथनं.
हाला का? अरे माझं तर <laughs> हे तर सुरुवातीलाच पाय दुखायला लागल्यात, खाली तर काय व्हायचंय माझं?
सत्तावन्न किलोमीटर लांब आहे इथं उतारी उतारी पहिले उतारी जवळ
काय वा वा,
सत्तावन्न
किलोमीटर.
त्यापेक्षा
हे कशाचं काय आहे?
मला वाटतं ती परत बनवलेलं आहे.
तुम्हाला म्हणलो होतो मी आज.
नाही गडी निम्यातूनच माघारी जायचं म्हणतात, काय करू, जाऊ का नको, काय करायचं?
नका जायचं, वर जायचं आपल्याला.
हा मग चला मग वर कुठं,
आता आलोय तर थोड्यासाठी तर सगळंच करून येऊया आपण.
चला चला चला. असे काही लोक असतात यांच्यामुळं जे चांगले चांगले हेतूने फिरायला येते त्यांच्यावर दगा येतो. आता इथून तो माणूस जर पडला त्याचा पार्ट सुद्धा सापडायचा नाही. पण
व्हिडिओ काढते.
वर जाताना गडी दोन तासात गेलं आणि खाली येताना पंधराच मिनिटात खाली आलेत. आता खाली आल्या म्हणतात पुण्याला जायचंय. दौलताबादच्या किल्ल्यातून खाली आल्याच्या नंतर गाड्यांमध्ये एक पर्सेंट सुद्धा स्टॅमिना राहिला नव्हता, त्यामुळं म्हणले थांबायचा निर्णय घेऊ का, तर मी अठ्ठेचाळीस तास झालं जागा आहे, म्हणलं गाडी खदानीत जाऊ शकते, पण थांबायचा निर्णय झालाय म्हणल्यावर मग म्हणले इथं नको राहायला, त्र्यंबकेश्वरला जाऊन थांबू, म्हणजे उद्या त्र्यंबकेश्वर करून जाऊ आणि समृद्धी महामार्ग पण बघायचा होईल. त्यामुळे आता त्र्यंबकेश्वरच्या मार्गाने चाललोय, समृद्धी एक्सप्रेसने, एकदम छान होणे, दोन तासात तिथं जातोय, मग तिथं थांबायचा निर्णय घेतलेला आहे. नाशिकमध्ये आल्याच्या नंतर सी एन जी बरोबर तर दमच निघाला, इतकं ट्रॅफिक आणि
तिकडे एक बेड आहे. ते हे बघ.
रूम भेटते का नाही, जेवायसाठी भूक पण लागलेली आहे, त्यामुळं काय बोलायचं होतं? हा गडी गाडी ते गाडी तर टुकली आणायचं.
हा.
आता रूमवर आलो तर गाड्यांनी पबजी लावली.